लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा काही तासातच जे आहे त्या थंडावतील, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मुंबईत एनडीएची आणि इंडिया आघाडीची जी आहे ती सभा पार पडणार आहे. इंडिया आघाडीची सभा जी आहे ती बीकेसी या मैदानावर पार पडणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सर आहेत. सर, आज शेवटची सभा जी आहे ती इंडिया आघाडीची होणार आहे. अनेक नेते येणार आहेत, स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष खरगे सर सुद्धा येणार आहेत. काय एकंदरीत प्रतिसाद असेल?
आता उद्या संध्याकाळी सहा वाजता प्रचार संपणार आहे आणि आजची शेवटची संध्याकाळ आहे, त्यामुळं दोन्ही आघाड्यांनी मुंबईमध्ये सहा लोकसभेच्या जागा मुंबईत आहेत, ठाण्यात आहेत, त्यामुळं दोघांच्याही सभा आज संध्याकाळी होणार आहे. आमची सभा बी के सी मैदानावर होणार आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खडगेजी येणार आहेत, महाराष्ट्रातले नेते असतील, केजरीवाल येणार आहेत, आणखी काही नेते येतील. ती शेवटची इंडिया आघाडीची सभा आहे आणि मला वाटतं महायुती देखील राज ठाकरे काहीतरी पंतप्रधानांची सभा आयोजित करतात. आश्चर्य आहे की राज ठाकरे आता इतके मोठे नेते झाले की ते आता पंतप्रधानांची सभा घेत आहेत, पण हरकत नाही. मला वाटतं पंतप्रधानांनी ही निवडणूक भटकवायचा प्रयत्न केला आहे. पंतप्रधानांनी लोकांचे मुद्दे या निवडणुकीत घेतलेले नाहीत. हिंदू मुस्लिम धार्मिक ध्रुवीकरण करून आपली हिंदू मतं वाढतायत का हा प्रयत्न केलाय, पण त्याचा काही परिणाम होणार नाही. उलट पक्षी जी मुस्लिम मतांचं आपोआप कन्सॉलिडेशन होतंय, ते फक्त काँग्रेसच्या बाजूला होतंय असं नाही, तर भाजपचा उमेदवार पाडण्याकरता मग गठ्ठा मतं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्याकडे जात आहेत किंवा शिवसेना उबाठाकडे जात आहेत किंवा आमच्याकडे येत आहेत. कारण काय आहे की एक महत्त्वाची गोष्ट बाहेरच्या लोकांना लक्षात येत नाही. नरेंद्र मोदींनी काही महाराष्ट्राचा फार अभ्यास केलेला नाही आणि स्थानिक नेत्यांनी त्यांना काही महाराष्ट्राबद्दल माहिती दिलेली दिसत नाही. महाराष्ट्राची मानसिकता ही छत्रपती शिवरायांनी सर्वधर्म समभावाची शिकवण आम्हाला त्यांच्या वर्तणुकीतून दिली, त्यांच्या वागणुकीतून दिली आणि त्यामुळे इथं तुम्ही कितीही धार्मिक ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला तरी त्याचा उपयोग होणार नाही. पण हे आता ज्याला महाराष्ट्राचा इतिहास समजतो, मराठी माणसाची मानसिकता समजते, तो करू शकेल. तर त्यामुळे आजच्या सभेमध्ये माझी प्रामाणिक इच्छा आहे लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने की नरेंद्र मोदींनी आमच्या जाहीरनाम्याच्या मुद्द्यावर टीका करावी, आम्हाला प्रश्न विचारावेत, किंवा ते जर चारशे पारची भाषा बोलतायत, त्यांचं सरकार येणार असेल तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते काय करणार आहेत हे सांगावं, किंवा गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी जी आश्वासनं दिली होती ती ते का पूर्ण करू शकले नाहीत, ते आता करणार आहेत का याचं सांगितलं पाहिजे. जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडले पाहिजे, चर्चा केली पाहिजे. तुम्ही समाजामध्ये द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला, धार्मिक ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला तर ते तुमच्या अंगलट येणार आहे. जसं तीनशे सत्तर पार अंगलट आलेलं आहे आणि तुम्हाला आता ती थोडा प्रचार थांबवावा लागलेला आहे, कारण तीनशे सत्तर म्हटलं की दोन तृतीयांश बहुमत म्हटलं की संविधान बदलायची गोष्ट पुढे येते. तर मला वाटतं चर्चा लोकांना कुठल्या पक्षाला मतदान करावं याबद्दल आव्हान केलं पाहिजे की आम्ही काय चांगलं करणार आहे, आम्ही काही करू शकलो नाही तर का करू शकलो नाही. खरं म्हणजे जो पक्ष दहा वर्ष सत्तेत होता त्यांनी आपल्या दहा वर्षाबद्दल बोललं पाहिजे. काँग्रेस जाहीरनाम्याबद्दल जे त्या जाहीरनाम्यात नाही अशा गोष्टीची स्वतः प्रधानमंत्री टीका करतायत, म्हणजे मला त्यांच्याबद्दल जे काही थोडंसं एक पंतप्रधान म्हणून जे काही आदर वाटत होता तो त्याचं शून्य झालेला आहे. की अगदी सामान्य गल्ली बोळातल्या माणसासारखं तुम्ही धार्मिक राजकारण करताय, धार्मिक ध्रुवीकरण करताय, हे दुर्दैवी आहे. शेवटी ते माझेही पंतप्रधान आहेत, आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. त्या पंतप्रधानांनी अशा प्रकारचा प्रचाराचा स्तर इतक्या खाली नेऊन ठेवावा, पवारसाहेबांच्यावर वैयक्तिक टीका काय केली, कुणावर काय केली, हे दुर्दैवी आहे.
सर, याला जोडून पुढचा असा प्रश्न आहे की एकीकडे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जेव्हा पाहिल्या त्यावेळेस पंतप्रधानांचे जे जेवढे दौरे झाले होते महाराष्ट्रात, यंदा त्याच्या दुप्पट दौरे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाटकोपरमध्ये एक सोमवारी घटना घडते आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशीच पंतप्रधानांचा रोड शो होतो. तुम्ही आता म्हटलात की महाराष्ट्रातून नेते त्यांना ब्रीफिंग करत नाही, ह्या सोमवारच्या घटनेचं ब्रीफिंग पंतप्रधानांना झालं नव्हतं का? की मग कारण की आज ते ज्यावेळेस असं म्हटलं जात आहे की त्या दिवशी सुरक्षा व्यवस्थेचं कारण दिलं गेलं, आज ज्यावेळेस त्यांची शिवाजी पार्कला सभा आहे त्यावेळी ते चैत्यभूमीला जाणार आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाला ते भेट देणार आहेत, बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला सुद्धा भेट देणार आहेत, मग त्यावेळी ते तिकडे गेले नाहीत, त्याकडे तुम्ही कसं?
नाही, प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणीस मध्ये सात सभा सबंध महाराष्ट्रामध्ये घेतल्या होत्या. आत्ता त्यांच्या वीसच्या वर सभा झालेल्या आहेत, कारण त्यांना सर्वेमधून निरीक्षण अंदाज आला होता की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या विरोधात वातावरण आहे. ते दुरुस्त करण्याकरता ते वीस वेळा येतात, काही पन्नास वेळा आले तर आमची काही हरकत नाही. पण तुम्ही घाटकोपरच्या घटनेचा उल्लेख केला. घाटकोपरला त्यांनी अडीच किलोमीटरचा रोड शो केला, सगळे रस्ते बंद केले होते, ट्रेन मेट्रो सगळं बंद केलं होतं, लोकांचे प्रचंड हाल झाले. पण मला वाटतं की घाटकोपरची जी जाहिरात फलक पडून जी मोठी दुर्घटना झाली होती, सोळा माणसं मृत्युमुखी पडली होती, अनेक जखमी झाले, तर त्यामुळे त्याच विभागामध्ये रोड शो करणं हे संवेदनशील नव्हतं. एकतर तो रोड शो रद्द करता आला असता किंबहुना त्याच्याऐवजी एखादी सभा घेता आली असती. पण सगळ्यात चांगलं झालं असतं तुम्ही सभा घेण्यापेक्षा किंवा रोड शो करण्यापेक्षा तर त्या सोळा परिवारजनांना जर भेटला असता, त्यांचं सांत्वन केलं असतं, तुम्हाला अधिक कदाचित मतं मिळाली असती. पण त्यांचे जे महाराष्ट्रातले सल्लागार आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांनी हे त्यांना काही सांगितलं नाही. अर्थात पंतप्रधानांना जिथं जात आहे तिथं इत्थंभूत बातमी आय बी कडून किंवा एस पी जी कडून मिळत असते, पण त्यावर निर्णय काय घ्यायचा हा स्थानिक नेत्यांनी सांगायचं असतं की आमच्या उमेदवाराला कशामुळे फायदा होईल. आणि त्यामुळं फायदा होण्याऐवजी लोकांचे जे हाल झाले, साडेचार वाजल्यापासून रस्ते बंद केले होते, ऑफिस सुटल्यानंतर माणसं घरी जाऊ शकली नव्हती, लोकांची उपासमार झाली आणि त्यामुळे लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर प्रचंड मोठं त्यांनी हे कसं काय केलं मला काही आश्चर्य वाटते, पण तो त्यांचा प्रश्न आहे, त्यावर मी काही जास्त काही बोलणार नाही. पण आजच्या सभेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जनतेचे प्रश्न घेतले तर फार बरं होईल.
सर, तुम्ही जसं म्हटलात की ज्या राज्यात पंतप्रधान येतात त्या राज्यातल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी किंवा त्यांच्या नेत्यांनी त्यांना ब्रीफिंग करणं गरजेचं असतं. मागच्या तीन टप्प्याच्या निवडणुका झाल्यानंतर चौथ्या आणि पाचव्या फेजमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar जे ते या संपूर्ण दौऱ्यातून जे ते अलिप्त राहिलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्याच्यानंतर शरद पवारांनी नाशिकमध्ये सांगितलं की ते आजारी आहेत. त्यांच्याकडून अजित पवारांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात आलं की ते आजारी असल्याचं कारण जे ते समोर आणण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो केला, त्या ठिकाणी त्यांची अनुपस्थिती होती. उस्मानाबादमध्ये स्वतः राष्ट्रवादीचा उमेदवार असून सुद्धा ajit pawar जे ते दूर दूर असलेले आपल्याला पाहायला मिळाले. याचं नेमकं कारण काय तुम्हाला वाटतं?
नाही बघा, त्यांच्या पक्षावर मी बोलणं काही उचित ठरणार नाही. मी फक्त वर्तमानपत्रात आलेल्या बातमीचा उल्लेख करू शकेन, कारण तुम्ही आता विचारलं म्हणून. त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेली आहे की भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आणि आर एस एसच्या नेतृत्वाला अजित पवारांचं महायुतीमध्ये येणं, त्यांना उपमुख्यमंत्री पदाचं पद देणं, त्यांच्याबरोबर खांद्याला खांद्या लावून निवडणूक लढवणं हे काही कोणाला आवडलेलं नाही. आणि त्यामुळे त्यांनी विनंती केली, ही वर्तमानपत्रातली बातमी, आता खरं कुठं मला माहिती नाही, की त्यांनी विनंती केलेली आहे की अजित पवारांना महायुतीच्या प्रचारापासून बाहेर ठेवा. आणि त्यामुळं बारामतीची निवडणूक झाल्यावर ते कुठेही प्रचारात दिसले नाहीत. कोण म्हणतं तब्येत बरी नाही, कोण म्हणतं कसा बसलाय काहीतरी, पण ही मी वाचलेली माहिती आहे.
पण ग्राउंड रियालिटी तीच आहे की एका बाजूला मला वाटतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्या भ्रष्टाचाराबद्दल काही टिप्पणी केलेली आहे की त्यांनी हे सगळं असताना का त्यांना पक्षात घेतलं, तर त्यांनी सांगितलं की माझी माझं समाधान झालेलं आहे किंवा असं काहीतरी ते बोलले. पण मला आश्चर्य वाटतंय की तुमचं समाधान झालं असलं तुम्ही पंतप्रधानांना का नाही ब्रीफ केलं? की पंतप्रधानांनी भोपाळच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, त्या घोटाळ्यामध्ये नाव घेऊन त्यांनी तो आरोप केलेला, त्यानंतर राज्य सहकारी बँकेचा घोटाळा पंचवीस हजार कोटीचा घोटाळा याचं नाव घेतलं. मग जर देवेंद्र फडणवीसांचं समाधान झालं असेल तर त्या दिवसानंतर ह्यांना माहिती कळली का? त्यांना माहिती कळली होती, त्यांनी नरेंद्र मोदींना ती सांगितली नाही. मला वाटतं की हे देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण खूप हास्यास्पद आहे आणि भाजपच्या आणि आर एस एसच्या नेत्यांना ते पटलेलं नाही, पंतप्रधानांना ते पटलेलं नाही. आणि त्यामुळं आता तुम्ही कोणाला बरोबर घ्यायचा हा तुमचा प्रश्न आहे, त्यांना कुठलं पद द्यायचं तुमचा प्रश्न आहे. पण मला वाटतं हे त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते कुणाला न पटणार आहे.
हा, खरं तर सर अगदी शेवटचे दोन प्रश्न, त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता उपस्थित केला की सिंचन घोटाळ्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली आणि त्यांनी म्हटलं की दहा ते बारा वर्ष चौकशी झाली आणि अजित पवारांवर मी आरोप केले ते होते कारण की अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते. हा सगळा कार्यकाळ तुम्ही मुख्यमंत्री असताना हा जवळून पाहिला होता, राज्य सहकारी बँकेचा कार्यकाळ असो किंवा मग एकंदरीत सिंचन घोटाळ्यातले सत्तर हजार अमाऊंट असो, शून्य पॉईंट पूर्णांक शून्य पॉईंट एक टक्काच फक्त त्याच्यात जी आहे ती वाढ झाली होती, पण सत्तर हजार कोटी जे आहेत ते गेले होते. त्याच्याकडे आता ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघतात? कारण की सरळ सरळ ajit pawar, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना क्लीन चिट दिल्यासारखंच हे संपूर्ण गणित आता बसवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांकडून होताना पाहायला मिळतो.
पहा, प्रश्न असा आहे की ही घटना फार जुनी आहे. दोन हजार अकरामध्ये याबद्दल एक माहिती मागवली होती मी मुख्यमंत्री असताना. मी कधी अजित पवारांच्यावर त्यांनी भ्रष्टाचार केला असं मी आरोप केलेला नाही, परंतु मी फक्त सिंचनामध्ये जर सत्तर हजार कोटी खर्च करून जर शून्य पूर्णांक एक टक्के जर वाढ झाली असेल तर कुठेतरी चिंतेचा विषय आहे. आणि त्यामुळे मी सिंचन खात्याला आदेश दिले होते की तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व धरणाबद्दल मला एक श्वेतपत्रिका द्या. श्वेतपत्रिका म्हणजे ही इन्क्वायरी नसते, पण काही जणांचा समज झाला की मी काहीतरी इन्क्वायरीचं लचांड मागे लावलेलं आहे, असं काही नव्हतं. एक अतिशय उत्कृष्ट माहिती सिंचन खात्याने दिली की का प्रकल्प उशीर होत आहेत, का त्यांना किंमत वाढते वगैरे सगळी, आणि त्या चुका पुन्हा होऊ नयेत या उद्देशाने मी ते केलं होतं. महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय, कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त धरणं आहेत आणि ती धरणं जर नीट प्रकारे बांधली गेली नाही तर लोकांनाही फायदा मिळणार नाही, खर्चही खूप होतो, आपण पाहिलेला आहे.
तर ते त्यानंतर चौकशी झाली. त्यानंतर माजी गृहमंत्र्यांनी त्यांची अँटी करप्शन मार्फत इन्क्वायरी लावली होती. हे सगळा इतिहास झाला. मला फक्त उपमुख्यमंत्र्यांना एवढं सांगायचं असेल की तुमचं समाधान झालं, पण प्रधानमंत्र्यांचं नाही झालेलं. प्रधानमंत्र्यांनी थेट आरोप केलेला आहे, जो आम्ही केला नव्हता, की सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा आणि पंचवीस हजार कोटीचा राज्य सहकारी बँकेचा घोटाळा असं नाव घेऊन पंतप्रधानांनी आरोप केला आहे. म्हणजे पंतप्रधानांना जास्त माहिती आहे का तुम्हाला जास्त माहिती आहे? का तुम्ही सोयीस्करपणे आता हे अलायन्स तुम्ही केलेलं आहे ते लोकांना पटलेलं नसेल, त्यामुळे आता त्यातून काहीतरी सारवासारव करताय. महाराष्ट्राची जनता पाहते, कारण शेवटी अधिकार जर कोणाचा पाहिला तर पंतप्रधानांचा अधिकार मोठा आहे. पंतप्रधान असं भोपाळला बोलले का नाही हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आणि त्यामुळं खरी परिस्थिती काय आहे ते खरं म्हणजे सरकारने सुद्धा सांगितलं पाहिजे की काही चौकशा बंद केलेल्या आहेत, काही चालू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे राज्य सहकार बँकेची राज्य सरकारच्या पोलीस यंत्रणेनं जी देवेंद्र फडणवीस यांच्या ताब्यात आहे त्यांनी काहीतरी इन्क्वायरी बंद करायचे आदेश दिलेले आहेत, पण केंद्राच्या ईडीने ते केलेले नाहीत. त्यामुळे मला वाटतं की शेवटी महाराष्ट्राची जनता पंतप्रधानांच्यावर विश्वास ठेवेल, केंद्रावर विश्वास ठेवेल, देवेंद्र फडणवीसांवर नाही ठेवणार.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा की आता जौनपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण झालं आणि त्यांनी असं म्हटलंय की ह्या निवडणुकीत दोनच मुद्दे जे आहेत ते महत्वाचे आहेत, एक तर संतुष्टीकरण आणि दुसरं असंतुष्टीकरण. संतुष्टीकरण करणारी माणसं जी आहेत ती एनडीए आणि भाजप सोबत आहेत आणि असंतुष्टीकरण करणारी माणसं जी आहेत ती काँग्रेस आणि सपा बरोबर आहेत. त्यामुळे तुम्ही तुम्हाला संतुष्ट व्हायचं की असंतुष्ट सोबत राहायचं असं मत जे ते पंतप्रधानांनी मांडलं तुम्ही, आणि त्याच्यात मग काँग्रेसने गढूळ पाणी, महागाई वाढवली अशी अनेक टीका ज्या आहेत त्या तुमच्यावर केलेल्या आहेत. तुम्ही आता जाहीरनाम्याचा मुद्दा उपस्थित केला म्हणून हा प्रश्न.
नाही नाही मला वाटतं की पंतप्रधानांना वाटतं की देशाच्या निवडणुकीमध्ये तुष्टीकरण हाच मुद्दा आहे असं पंतप्रधानांना वाटलं तर त्यांचा तो अधिकार आहे. पण आम्हाला वाटतं की आज देशासमोर महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर न देणं, मुद्दाम दर दाबायचा प्रयत्न करणं किंवा जो भ्रष्टाचार चाललेला आहे, सर्वोच्च न्यायालयानं जो निवडणूक रोख्यातून जो भ्रष्टाचार उघड आणलेला आहे की देणगी दिल्याबरोबर कशी कॉन्ट्रॅक्ट मिळतात किंवा धाडी टाकल्याबरोबर देणगी दिली की त्या चौकशा कशा बंद होतात, हे सगळं उघड झालेलं आहे. त्याची सरकार, आमचं सरकार आलं त्याची आम्ही एस आय टी मार्फत चौकशी करणारच आहे. परंतु मुद्दा हा पाच जे मुद्दे मी सांगितले, महागाई, बेरोजगारी, शेती, भ्रष्टाचार, ज्या प्रकारे सरकार पाडलं गेलं, राजनैतिक भ्रष्टाचार आणि संविधान बचाव, या पाच मुद्द्यावर ही निवडणूक आहे. नरेंद्र मोदींना वाटतं की तुष्टीकरणाची निवडणूक आहे तर त्यांचा अधिकार आहे. भारतातली जनता, महाराष्ट्रातले मतदार हे कुठले त्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते ठरवतील आणि त्या मुद्द्यावर कोण बोलतंय किंवा त्या मुद्द्यावर कोण अपयशी ठरलेलं आहे ते पाहून मतदान करतील. त्यामुळे नरेंद्र मोदींनी आणखी कितीही धार्मिक ध्रुवीकरण केलं तरी त्यांचा तो अधिकार आहे, त्यांच्यापुढे तोच विषय असेल, त्यांना देशाकरता धार्मिक ध्रुवीकरण हाच एक महत्त्वाचा विषय असं वाटत असेल तर त्यांनी त्या मुद्द्यावर मतं मागावीत.
धन्यवाद सर आमच्याशी बोलण्यासाठी. तर हे होते पृथ्वीराज चव्हाण ज्यांनी सविस्तर प्रतिक्रिया जी आहे ती आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे नेमकं आता भारताची किंवा महाराष्ट्राची जनता कोणत्या मुद्द्यांवर मतदान करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित अनिलसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.